मुक्ताईनगरकडून गव्हाची पोती भरलेला अशोक लेलँड कंपनीचा ट्रक क्रमांक TN 52 F 7472 आज सकाळी 5 वाजेच्या दरम्यान बोदवड रेल्वे स्थानकावरील बंद असलेले रेल्वे गेट तोडून डाऊन मार्गावरील रेल्वे पटरीवर मुंबई अमरावती एक्सप्रेसच्या इंजिनला जाऊन धडकल्याची घटना घडली. सुदैवाने लोको पायलटने तत्परता दाखवल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रक इंजिनमध्ये अडकल्यामुळे बऱ्याच अंतरापर्यंत फरफटत गेला. ट्रक इंजिनला धडकताच ड्रायव्हर उडी मारून पसार झाला. अचानक ब्रेक लागल्यामुळे एक्सप्रेसमधील अनेक प्रवासी बर्थवरून खाली पडल्याचे प्रवाशांनी सांगितले. तसेच झालेल्या घटनेची प्रवाशांनी चौकशी केली. सुदैवाने काही जीवितहानी न घडल्याने प्रवाशांनी सुटकेचा श्वास सोडला. ट्रक डाऊन बाजूकडील खांब क्रमांक 474 35ला धडकल्याने हा खांब कोसळला असून अपघातग्रस्त ट्रकला जेसीबीच्या सहाय्याने काढावे लागले. ट्रकची संपूर्ण बॉडी जेसीबीने वेगळी करण्यात आली असून ट्रकमधील गव्हाची पोती अस्तव्यस्त पडून आहेत. गेटमधून हा ट्रक धडकून आत शिरला. ते गेट ऑगस्ट 2023पासून बंद केले आहे. ज्या मार्गाने हा ट्रक जात होता त्या पुलाजवळ राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण विभाग NHAI नहीं यांनी कोणताही दिशादर्शक फलक लावण्यात आलेला नाही. झेब्रा क्रॉसिंग नाही, रिफ्लेक्टर नाही. रेल्वेच्या डाऊन मार्गाकडील जे लोखंडी बार लावले होते ते सुद्धा कमकुवत असल्यामुळे गेटच्या समोरचे लोखंडी संरक्षण स्लीपर जुनी पटरी ओलांडून ट्रक रेल्वे लाईनमध्ये शिरलाच कसा असा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून रेल्वे कर्मचाऱ्यांनी युद्धपातळीवर प्रयत्न करून रेल्वे वाहतूक पूर्ववत केली. अपघाताची माहिती मिळताच बोदवड पोलीस स्टेशनचे निरीक्षक अरविंद भोडे व त्यांचे सहकारी उपनिरीक्षक सुजित पाटील हे घटनास्थळी दाखल झाले. रेल्वे पोलीससुद्धा घटनास्थळी दाखल झाले. Yugdoot News Live Gopichand Surwade, Bodwad.